आयुष कोमकरच्या हत्येनं पुण्यामध्ये पुन्हा एकदा गँगवॉर संपलेलं नाही हे सिद्ध झालंय. गणेश विसर्जनाच्या आदल्या दिवशीच ही हत्या झाल्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली होती. पण अशाही वातावरणामध्ये गणेश विसर्जन निर्विघ्नपणे पार पडलं. मुलाच्या बदल्यात मुलाचीच हत्या करण्यात आली. यामागे कौटुंबिक वाद असला तरी सुद्धा गँगवॉरची किनार या संपूर्ण प्रकरणाला आहे, हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आयुषचा ज्या पद्धतीनं खून झालाय तो टाळता आला असता का, असा अनेक खरं तर प्रश्न उपस्थित होतात. कारण त्याचा खून होण्याआधी पोलिसांच्या हाती एक महत्वाची टीप लागली होती. त्यानुसार त्यांनी कारवाई केली असती तर आयुषची हत्या टाळता आली असती. पण त्याकडे पोलिसांनीच हवं तसं लक्ष दिलं नाही आणि शेवटी आयुषला आपला जीव गमवावा लागलाय. बरोबर एक वर्षापूर्वी 1 सप्टेंबर 2024 ला राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची भर चौकामध्ये हत्या करण्यात आली होती. आणि या हत्येच्या मागे कोण होतं तर गणेश कोमकर, सोमनाथ गायकवाड आणि अनिकेत दूधभाते. त्यातला गणेश कोमकर हा बंडू आंदेकरचा जावई होता, तर सोमनाथ गायकवाड, ज्याला सोम्या गायकवाड सुद्धा म्हणतायत, हा सुद्धा एकेकाळी आंदेकर गँगचा सदस्य होता. हत्या झाल्यानंतर आम्ही काही करणार नाही असं वक्तव्य आंदेकर गँगचा प्रमुख बंडू आंदेकर यांनी म्हटलं होतं. पण त्यापुढे असं काही होणार नाही आणि असं वाटलं पण होतं, कारण मधल्या वर्षभरामध्ये असं काहीही झालेलं नव्हतं. पण याच काळामध्ये पोलिसांची नजर आंदेकर कुटुंबियांवर होती सुद्धा, पण तशा कुठल्याही हालचाली दिसल्या नाही आणि आंदेकर गँगचा प्रत्येक जण खरं तर पोलिसांच्या रडारवर होता, पण त्यांच्या हालचाली तशा वाटत सुद्धा नव्हत्या. त्यामुळे बदल्याची भावना आंदेकर गँगमध्ये मात्र होतीच. एका वर्षाच्या आत हा बदला घ्यायचा असा प्लॅनच बंडू आंदेकरनं केला होता. वनराजच्या वर्षश्राद्धाच्या वेळी हा बदला घेतला जाईल अशी रणनीती आखली गेली होती आणि त्यासाठी दत्ता काळे या तरुणाची निवड करण्यात आली होती. हा तरुण अत्याचाराच्या प्रकरणामध्ये येरवडा जेलमध्ये होता. तो बाहेर आल्यानंतर त्याला आंदेकर गँग संपर्क करत होती. शिवाय वनराजच्या हत्येचा बदला घेण्यासाठी त्याची निवड केल्याचं सुद्धा त्याला सांगण्यात आलं होतं. सुरुवातीला आंदेकर गँगचे टार्गेट हे आयुष कोमकर हा नव्हताच, टार्गेटवर होता तो सोमनाथ गायकवाड आणि त्यामुळे त्याची रेकी करण्यासाठी दत्ता काळेला आंबे पठार म्हणून एक जो भाग आहे पुण्यातला त्या ठिकाणी त्याला पाठवलं जातं. त्याला तिथे भाड्याची रूम सुद्धा दिली जाते. तो रेकी करून सगळी काही जी माहिती आहे ती बंडू आंदेकरला पाठवतो आणि त्याच वेळी पोलीस खबऱ्यांच्या नजरेमध्ये दत्ता काळे येतो. ही माहिती पोलिसांपर्यंत जाते आणि पोलीस तातडीनं दत्ता काळेला ताब्यात सुद्धा घेतात. त्याची चौकशी केली जाते, ज्यामध्ये तो अगदी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं देतो. मी या गावात राहतो असं तो त्यांना सांगतो, पण संशय आल्यामुळे त्याची जेव्हा सखोल चौकशी पोलिसांकडनं केली जाते. ही घटना ऑगस्ट महिन्याच्या शेवटी घडते. यामध्ये पोलिसांमध्ये तक्रार सुद्धा दाखल केली जाते आणि या माध्यमातून एक गँगवॉर रोखल्याचा दावा पत्रकार परिषदेत पुणे पोलीस आयुक्तांनी केलाय. मात्र असा असला तरी सुद्धा तो तितका खरा ठरत नाहीये. त्याच वेळी जर पोलिसांनी कारवाईचा फास आवळला असता तर आज आंदेकर गँगच्या सूत्रधारांना पकडता आलं असतं आणि तसं जर पकडलं असतं तर कदाचित पुढची ही घटना घडलीच नसती. पण तसं झालेलं नाही. पोलिसांनी हवं तसं लक्ष दिलं नाही या संपूर्ण प्रकरणामध्ये, हे लक्षात येतंय. त्यामध्ये पोलीस गणेश विसर्जनाच्या कामामध्ये सुद्धा व्यस्त असल्याचं आपण सगळ्यांनी बघितलंय आणि नेमकी तीच संधी आंदेकर गँगनं साधली आहे. प्लॅन ए फेल झाल्यानंतर प्लॅन बी त्यांच्याकडे तयार होता आणि त्यातूनच आंदेकर गँगनं आयुष कोमकरला अतिशय निर्घृणपणे संपवलंय. मुलाच्या हत्येचा बदला बंडू आंदेकरनं गणेश कोमकरच्या मुलाची हत्या करून म्हणजे स्वतःच्या नातवाची हत्या करून पूर्ण केलाय. पण पोलिसांकडे टीप होती, आरोपी ताब्यातही होता, काय सुरू आहे याची कल्पना पोलिसांना होती, पण असं काही होईल याचा अंदाजच पोलिसांना आला नाही आणि तो वेळीच जर आला असता तर कदाचित हे हत्याकांड घडलंच नसतं. अशी सगळी चर्चा आता एकूणच पुणे शहरामध्ये सुरू आहे. या हत्येनंतर पुण्यामध्ये चाललंय काय असा प्रश्न अर्थातच निर्माण होतोय. गँगवॉर फोफावतंय, आंदेकर गँग काहीतरी करणार याचा अंदाज पोलिसांना कसा आला नाही असा प्रश्न आजही उपस्थित केला जातोय. त्यामुळे दहशतीचं वातावरण एकूणच पुणे शहरामध्ये. गेल्या वर्षी नगरसेवक वनराज आंदेकर याची हत्या झाली होती आणि त्यामुळे पुन्हा एकदा गँगवॉर होणार असं बोललं जात होतं, कारण त्यांचा इतिहास साधारण तसा आहे. असं खरं तर बदला घेतला जाईल असं बंडू आंदेकरनं सांगितलं पण होतं. बदला घेतला जाणार नाही असं खरं तर तो म्हणाला होता, पण तरी सुद्धा पडद्याच्या मागे बऱ्याच काही गोष्टी घडत होत्या. बंडू आंदेकरनं सगळ्यांना अंधारात ठेवून आपल्या मुलाच्या हत्येचा व्यवस्थित बदला आयुष कोमकरची हत्या करून घेतलाय. एकूणच पुणे शहरातल्या पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी ही घटना पुणे शहरामध्ये दिवसाढवळ्या घडली आहे. आता पुणे शहरामध्ये कशा पद्धतीने या संपूर्ण प्रकरणाकडे पाहिलं जातंय, पोलिसांना वेळीच कडक पावलं उचलणं अपेक्षित आहे आणि एकूणच राज्याच्या गृहमंत्र्यांचं याकडे लक्ष जाणार का आणि कठोर काही कारवाई केली जाणार का? पुण्यातलं गँगवॉर संपवण्यासाठी गृहमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार हे सगळेच नेमकं काय या संपूर्ण प्रकरणाकडे लक्ष देतात हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे, कारण सगळं काही त्यांच्याच हातात आहे.